जगातील सर्वात बुद्धिमान माणूस अल्बर्ट आइन्स्टाईन यांचा मेंदू अजूनपर्यंत जपून ठेवण्यात आला आहे. पण यामागील कारण तुम्हाला माहीत आहे का? एक प्रतिभाशाली आणि बुद्धिमान व्यक्ती म्हणून अल्बर्ट आइन्स्टाईन यांना सर्व ओळखतात. जगातील महान भौतिकशास्त्रज्ञांमध्ये त्यांची गणना होते. वयाच्या अवघ्या बाराव्या वर्षी त्यांनी बीजगणित आणि युक्लिडियन भूमिती स्वतःहून शिकली होती आणि त्यांनी त्यांच्या सापेक्षता सिद्धांताद्वारे तर विश्वाचे नियम स्पष्ट केले. E is equal to M C square या सिद्धांताने विज्ञानाचं जग बदललं. आइन्स्टाईन जितके महान वैज्ञानिक होते तितकेच ते तत्त्वज्ञ देखील होते. पण तुम्हाला माहीत आहे का, आइन्स्टाईनचा मेंदू अजूनपर्यंत का जपून ठेवला गेला आहे? शास्त्रज्ञांना त्याचं काय करायचं आहे? तर झालं असं होतं, अठरा एप्रिल एकोणीसशे पंचावन्न रोजी वयाच्या शहात्तराव्या वर्षी प्रिन्स्टन युनिव्हर्सिटी मेडिकल सेंटरमध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या मृत्यूच्या एक दिवस आधीपर्यंत ते इतके सक्रिय होते की ते इस्रायलच्या सातव्या वर्धापन दिनाच्या सन्मानार्थ भाषणावर काम करत होते. या दरम्यान अचानक पोटाच्या धमनीमध्ये अडचण निर्माण झाल्याने त्यांचा आकस्मिक मृत्यू झाला. आइन्स्टाईन यांचं डोकं इतरांपेक्षा खूप वेगळं आणि अतिशय कुशाग्र होतं. जन्मापासून त्यांचं डोकं थोडं मोठं होतं. त्यामुळे ते मरण पावले तेव्हा प्रिन्स्टन विद्यापीठातील पॅथॉलॉजिस्ट डॉक्टर थॉमस स्टॉल्झ हॉर्वे यांनी त्यांचा मेंदू चोरला. आपल्या मेंदूवर संशोधन करू शकतात याची कल्पना आइन्स्टाईन यांना असावी म्हणून त्यांनी आधीच असं काही करण्यास नकार दिला होता. आपल्या शरीराचा आणि मेंदूचा अभ्यास केला जावा असं त्यांना वाटत नव्हतं. तर हे कसं कळालं? तर ब्रायन बुरेल यांचं एक पुस्तक आहे, पोस्टकार्ड्स फ्रॉम ब्रेन म्युझियम. तर यात आइन्स्टाईन यांनी आधीच लिहून ठेवलं होतं की त्यांच्या अवशेषांशी छेडछाड केली जाऊ नये. अंत्यसंस्कारानंतर अस्थी गुप्तपणे कुठेतरी विखुरल्या जावा. पण हॉर्वेने कुटुंबाच्या परवानगीशिवाय त्यांचा मेंदू चोरला. हॉस्पिटलने थॉमस हॉर्वेला मेंदू परत करण्यास सांगितलं, परंतु त्यांनी तो परत केला नाही आणि वीस वर्ष, तब्बल वीस वर्ष लपवून ठेवला. हॉर्वेने नंतर आइन्स्टाईन यांचा मुलगा हॅन्स अल्बर्टकडून मेंदू आपल्याकडे ठेवण्याची परवानगी घेतली. मात्र त्याचा उपयोग विज्ञानाच्या हितासाठीच केला जाईल अशी अट ठेवण्यात आली होती. पण थॉमसकडे मेंदू नीट वाचण्याची क्षमता नव्हती, तो पुरेसा अभ्यास त्याच्याकडे नव्हता. म्हणून त्यांनी मेंदूचे दोनशे चाळीस तुकडे केले. ते रासायनिक सेलॉइडिनमध्ये ठेवले, एक सोल्युशन असतं, आणि ते तळघरामध्ये लपवले. मात्र हॉर्वे यांच्या पत्नीला जेव्हा हे कळलं तेव्हा त्यांना ते अजिबात आवडलं नाही. पण मग हॉर्वेंना पत्नीची भीती वाटली की ही उद्या जाऊन कुणाला सांगेल याबद्दल. त्यामुळे या भीतीने हॉर्वे यांनी आइन्स्टाईनचा मेंदू मिडवेस्टला घेऊन गेले.
अनेक ठिकाणी हॉर्वे यांनी आइन्स्टाईन यांच्या मेंदूवर कामं केली. त्यांच्या अनेक सहकाऱ्यांसह मेंदूवर संशोधनही करत राहिले आणि त्यांचा पहिला रिसर्च पेपर एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये प्रकाशित झाला होता, ज्यामध्ये आइन्स्टाईनच्या मेंदूचा अभ्यास करण्यात आला होता. या रिसर्च पेपरमध्ये असा दावा करण्यात आला होता की आइन्स्टाईनचा मेंदू दोन प्रकारच्या पेशींच्या असामान्य गुणोत्तराने गुणोत्तराने बनलेला होता, न्यूरॉन्स आणि ग्लिया. आइन्स्टाईन यांच्या मेंदूमध्ये ग्लियल पेशींची संख्या नॉर्मल माणसांच्या पेशींपेक्षा जास्त होती. या ग्लियल पेशी मेंदूमधील पेशींना आधार देण्याचं काम करतात. त्यांच्या मेंदूच्या परायटल लोबचा भाग सरासरीपेक्षा पंधरा टक्के मोठा होता. तसेच मॅकमास्टर विद्यापीठातील एका पथकाने केलेल्या विश्लेषणातून असेही दिसून आले की त्यांच्या मेंदूच्या फ्रंटल लोबमधील इन्फिरियर फ्रंटल गायरसमधील त्यांचा परायटल ऑप ऑपरक्युलम प्रदेश हा रिकामा होता. तसेच लॅटरल सल्कस नावाच्या सीमावर्ती प्रदेशाचा भाग देखील अनुपस्थित होता. मॅकमास्टर विद्यापीठातील संशोधकांनी असा अंदाज लावला की हा भाग रिकामा असल्यामुळे त्यांच्या मेंदूच्या या भागातील न्यूरॉन्स अधिक चांगल्या प्रकारे संवाद साधू शकले असतील. आइन्स्टाईन यांनी स्वतः दावा केला होता की ते तोंडी विचार करण्याऐवजी दृश्यमानपणे विचार करतात. याबद्दल अजूनही मोठी संशोधने केली गेली, पण अजूनही आइन्स्टाईनचा ब्रेन पूर्णपणे वाचता आलेला नाही. अखेर जतन केलेला मेंदू आइन्स्टाईन कुटुंबाकडे परत करण्यात आला, ज्यांनी तो फिलाडेल्फियामधील म्युटर संग्रहालयाला दान केला. तर सध्या आइन्स्टाईनच्या मेंदूचे तुकडे म्युटर संग्रहालयात प्रदर्शित केले गेले आहेत.